समर्थ सगळ्यांना, कसे आहात मित्रांनो? स्वागत तुमच्या आजच्या नव्या कोऱ्या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही बघू शकता आम्ही आमच्या घरात एक नवीन मेंबर आलाय, पिकाचू नाव आहे. तो डोक्यावर येऊन बसलाय माझ्या आणि आता आता आईच्या खांद्यावर जाऊन बसलाय तो आणि बघतोय आम्ही काय करतोय, की आम्ही लाइटिंग लावतोय. तर बघा आईच्या सोन्याची चेन पण खातोय तो, मंगळसूत्र. आणि बघा आम्ही पाईप्स वगैरे पण आणले. तर तुम्हाला पूर्ण डेकोरेशन बघायचं असेल तर व्हिडिओमध्ये राहा आणि ही व्हिडिओ पूर्ण बघा. दादानी पण मदत केली आहे, आईनी पण मदत केली आहे आणि पसारा खूप झालाय आता आणि मी पण केलंय थोडंफार. आणि पिकाचू तर इकडे उडतच राहत. हे बघा असं झालंय. अजून याच्यावर लाइटिंग येणार आहे आणि तो स्पंज दिसतो ना, त्याच्यावर आम्ही फुलं लावून त्या वरच्या पाईप लावणार आहे. तर तुम्हाला ते लावल्यानंतर तर तुम्ही आता बघू शकता बाबा आले आणि बाबा पण आता डेकोरेशन मध्ये मदत करताय.
फुल मीच केलं डेकोरेशन, यांनी फक्त थोडंसं हे केलंय, बाकी हे सगळं जे काय बनवलंय ते सगळं मी बनवलेलं आहे. हे लोक फक्त शाणे मला फोटो काढा फक्त इथं बसले.
हे असं त्यांना पण यायला पाहिजे. तर तुम्ही बघू शकता लाइटिंग पण केली आम्ही आणि आता हा लुक आहे, तुम्ही बघा.
हे गणराय तेरे बिना मैं आदि स्तुताय कहाँ चला मैं। हे गणराय तेरे बिना मैं आदि स्तुताय कहाँ चला मैं। आकार लेने लगा ख्वाब मेरा, साकार होते रुका ख्वाब मेरा। मेरे अधूरे ख्वाब कर दे कर दे तू पूरे आज।
मंगल मूर्ती एक दोन तीन चार
गणपतीचा जय मोरया.
तीन एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
Ganpati Bappa.
हे गणराय, ये जीवन हला है, है जलता हर एक पल गला. हो हे गणराय, भबकता दिया हूँ, है बुझने लगा हौसला. कदम रुक न जाए, कहीं झुक न जाए, ये सर जो कभी ना झुका.
बंद करा.
मंत्र एक तेरा नाम जो नमो नमो.